आज आहे मंगळवार आणि लाकडीच्या बाजारला जायचंय म्हणून इतकी गडबड, इतकं आबाळ आले, टिपकाय लागले पारान. आमची कोथमिरीची व्हायची मिठी पिशव्या जवळजवळ तीनशे पेंडी रानात तर तशीच आहे काढलेली आणि दोन अडीचशे पेंडी घरी नेऊन लावली या. दाद्या बांध बांध बांध, ही पिशवी ही गोळा कर, चल ती पिशवी ही. चला चला, लय उशीर झालाय, लाकडीला बाजारला जायचंय आत्याला आणि ती पोरं कामाला असते ती ते बागात, त्यांना पण म्हटलं जा कोथमीर घेऊन, असू द्या माहिती रानात कोथमीर आहे. ती चालवलं सगळ्यांच्या आशीर्वादानं. तो ती ती बाटल्या ही घे, जार घ्यायचा आहे का? जार मध्ये किती पाणी बघ र. ही बाटली ती डबा ही घेऊन चल. चला बघूया, चाललोय घरी आता. बरेच उपटायचे अजून दोन तीन दिवस जाईल तरी उपटायची कोथमीर.
थोडसच आहे, थोडस
हम्म दी मरू दे वतीतच कोथमिरीला.
राहून दे घरी चल की.
बर तर घे,
आपला जारवाला उद्या यायचंय, पुरण का पाणी?
बर घे. पप्पाने जार नेलाय काय सकाळी गाडीत टाकून?
नाही का घ्यायचा?
किती पाणी बघा की. शाळेचे कपडे भरते चिखलानी,
उद्या बुधवार आहे.
मग काय लगेच धुवायला वय?
चप्पल दिसते अर्धा आहे.
मग राहून द्या इथंच, मग ठेवा. कशाला उघडून असाय पण उद्या आणि घ्यायचंय.
ठीक आहे की गटुडं
तुमची चप्पल आहे इथं, चला घेते की माझी चप्पल घालून द्या की.
ती गटुडं घे की. चालेल कोणाचा
आबांचा टायवल आहे. गडबड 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 गडबड, चला चला.
रेशमा, ये दोन दिवस चहा, पण चांगला चहा असेल हा, नाहीतर मग
औ बर बर येते की. आबा बाया सारखं बोलत होते. आबा ही काम मला देत का वर बघून? तुम्ही सांगा किती काम आहे घरचं आवरून रानातलं, रानात जाऊन घरी आता गुरं ओरडत असतेली.
अरे माझं बी चाललंय आता पळायचं आपलं.
असू दे चला.
कोथमीर द्या कोथमीर.
कोथमीर घेऊन जा नाही तर अर्णाबाई म्हणते ना कोथमीर दिली नाही पलाटची पलाट ना.
चपला.
हो का तुमच्या चपला?
आणि हे रे ए रेशमा हे.
मी नेते, राहू द्या चला गटुड उचलून.
आपल्याला घे की रेसमा कोथमीर.
तुम्ही काय बुडकंही केलं का बापू?
हा
ही आता न्यायची ती राहू द्या, ती कशाला, ही पण तशी त्याच गटुड आहे.
हम्म.
रानात इसरून राहिली होती. बावीस पेंड्या आहेत त्या.
<laughs> उपाटली बर का हो
किती पेंडी झाली हो?
पिंडी आता काय आज
ठीक, ही किती तुम्ही लावली आणून?
एकशे तीस दोन हा नाही एकशे हा दोनशे दोनशे तीस
नाही दोनशे, परत दोन दोनशे तीस आणि ही जवळजवळ आता मला वाटतं दीडशे भरल.
हा.
हम्म चला गुरुवाराट्यात खाया टाकते एकदा. लावायची लावायचं ही आणि ह्या लाकडीला बाजारला जायचं मंगळवारचं. सगळे असं आबाळ बघा कसं आलंय आणि कसं दिसतंय. मी एकदा आता गुरांना खाया टाकते. आमचे आज कपडे ही सगळं राहिले काढायचं. चिमणे आणि ह्यान हो का काय छान वातावरण झाले. पाऊस येतोय का काय, मकवान झाकावं लागण आला तर. झाडून गेलती रानात जाताना, इतका केर झालाय नंतर पण एवढा हो का. रानात आलं की आता हे काम लागतंय, सुरूच होतंय.
गुरं बघते तिथं वर. हे बघ. छान असा दिवस मावळलेला आहे आणि सायंकाळची वेळ म्हणजे अंधार पडून फारच अंधार पडलेला आहे. आणि आत्या बापू गेले इकायला, तुम्ही तर बघितलं मगाच्या धरून बघताय सगळं.
मम्मी अण्णांनी का नाही लॅपटॉपची ब्लॅक स्क्रीन केली.
कुत्री आमची अशी, मला सांगू नका काय झालंय त्या लॅपटॉपला, मी नीट सांगतेय.
बघते बघते अजून बघते तरी पण
काय करायचंय ती करा तुम्ही, फक्त पापा आल्यावर तुम्ही तुमचं हे करा. पापाला माहितीये मी त्या लॅपटॉपला हात पण लावत नाही.
बघ
अभ्यास करायचा आहे का तुम्ही लॅपटॉपच बघणार नाही?
अगं अभ्यास केला आम्ही का नाही त्या लॅपटॉप मध्ये बघून, म्हणजे आम्हाला काही नव्हतंच लिहिलं, गाईड पण नाही आमच्याकडे.
दोन सध्या केल्या आमच्या, दोन सध्या केल्या आमच्या संपलं.
आत्या आणि बापू येतीलच आता.
दोन स्वाध्याय लिहिलं का नाही. हात दुखून मला.
वाढू झालं आणि मी धार काढून आली आणि आता स्वयंपाक व्हायचा आहे.
जा तिकडे.
चूल पेटवायची, अजून चूल काय पेटवलेली नाही. मस्तपैकी बटाट्याची भाजी आणि भाकरी करायच्यात.
मी चालू.
सगळं काम आवरून घेतलं, गुरांचं, धाराचं, ह्यांचं. आणि म्हणलं आता स्वयंपाक करायचा, म्हणजे आत्यान बापू असतं नेमकं निवांत स्वयंपाक होईल. तर पण कुत्री बसल्यात ना आमची, म्हणले असत्यान म्हणले असत्यान हो का कशी झोपल्या ती.
कुत्र्यांना खोबरं आवडतं दी.
कवा हिचं उरकायचं आणि कवा आम्हाला भाकरी करायची. आणि कसं असा आवाज येतोय का छान असा किरकिर किरकिर असा आवाज आल्यासारखा होतोय.
का काय ते खाली
उमऱ्यात उमऱ्यातच घे.
हा उमरात काय करतोय अण्णा लॅपटॉपला. आणि खूप आबळ आलेलं आहे आणि वारं पण गार सुटलेलं आहे.
बघ.
चला स्वयंपाक व्हायचा आहे, खूप उशीर झालेला आहे. बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.